maharashtrian food तीनशे अठ्ठावीस मी योगिता आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आजची रेसिपी आंबाडीची भाजी. ही मार्केटमध्ये कुठे मिळते, साधारण ती दिसायला अशी दिसते, ह्या पद्धतीने दिसते. इथे मी मुगाची डाळ घेतली. डाळ थोडीच घ्या, जास्त नका घेऊ. आणि आता आपण ही भाजी बारीक चिरून घेऊया. इथे मी बारीक भाजी चिरून कुकरमध्ये घातली. आधी मुगाची डाळ टाकली आणि वरनं भाजी घातली. आता आपण ती एक कुकरला एक शिटी काढायची. तुम्ही बघू शकता इथं आपण जी कुकरमध्ये डाळ आणि भाजी वाफून घेतली होती. आता त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकलं, एक ते दोन तीन चमचे घ घट्ट होण्यासाठी. आता ते आपण एकजीव करून घेऊया किंवा घरटून घेऊया. बेसन पीठ टाका, डाळ भाजी आणि बेसन पीठ एकत्रित घरटून घ्यायचे अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता इथे डाळ, पालक आणि भाजी, डाळीचं पीठ, पालक आणि मुगाची डाळ हे सगळं एकजीव करून घेतले. आता आपण फोडणी देऊन घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी तेल तापत ठेवलं. आता आपण फोडणी देऊन घेऊया. सर्वात प्रथम घालतोय मोहरी, नंतर घालायचे जिरे, त्यानंतर मीठ, मिरची आणि लसूण. याचा लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतलाय तो आपण टाकतोय. हिरव्या मिरची आणि लसूण असा ठेचा आहे. मिरची छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर घालायचं चवीनुसार मीठ, नंतर घालायची हळद, हे सगळं परतून झाल्यानंतर आपण गरटलेली भाजी ओतून देणार आहोत. ही सर्व भाजी ओतून द्यायची. तिला छान उकळून द्यायचे दहा ते पंधरा मिनटं. पंधरा मिनिटानंतर बघूया. बघू शकता इथे आपली भाजी पूर्ण घट्ट तयार झाली आहे आंबाडीची. आता ही उकळल्यानंतर किंवा घट्ट झाल्यानंतर वरून थोडंसं आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकतोय. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाका वरतून आणि पाच ते सात मिनटं याला उकळू द्या. अशा पद्धतीने आपली भाजी रेडी आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय छान. तुम्ही बघू शकता इथं आपली आंबाडीची भाजी तयार आहे. अशा पद्धतीने एकदा ही भाजी बनवून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.